नमस्कार. काहीही झालं तरीसुद्धा मानिनी काव्यावरती खूपच चिडलेली असते. काव्या जीवाचा फोटो जाळत असते. त्याच वेळेला मानिनी काव्याच्या जवळ येते आणि काव्याच्या सणसणीत कानाखाली देते. तेव्हा मात्र काव्या म्हणते, प्लीज काकू माझ्यावरती विश्वास ठेवा, माझं आणि त्याचं काहीच नाही आहे. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काव्या गप्प बस, अगं खोटारडी आहेस तू, खोटारडी एक नंबरची. पुरावे जाळून किंवा मिटवून गोष्टी अशा मागे सारता येत नाहीत. तुझं अजूनसुद्धा त्याच्यासोबत लफडं चालू आहे आणि तुझं त्याच्यावरती प्रेम आहे. हे बघ काव्या, तू जो आता फोटो जाळलास तो भूतकाळ माझ्या समोर आण. जोपर्यंत तू त्या व्यक्तीला माझ्या समोर आणत नाहीस तोपर्यंत मी तुझ्याशी बोलणार नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, काकू प्लीज, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा लगेच मानिनी बोलते, विश्वासाच्या गोष्टी तर तू करूच नकोस काव्या, मला या गोष्टीवरती तुझ्याशी बोलायचं नाही. जोपर्यंत तू तुझ्या भूतकाळाला माझ्या समोर आणत नाहीस तोपर्यंत मी तुझ्याशी बोलणार नाही. आणि मानिनी तिथून जात असते. त्याच वेळेला मात्र काव्या खूपच चिडते आणि मानिनीचा हात जोरात पकडत तिला फरफटत बाहेर हॉलमध्ये घेऊन येते आणि ती मोठ्याने बोलते, जीवा जीवा लवकरात लवकर खाली ये. घरात कोणीच नसतं, फक्त हे तिघंच असतात. जीवा बेडरूममधून खाली आलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, काव्या काय झालंय? काव्या तू मला अशी हाक का मारतेस? काव्या काय झालंय बोलशील का? तेव्हा लगेच मानिनी बोलते, काव्या काय चाललंय तुझं, तुला कळतंय का? तू माझा हात धरून मला फरफटत आणलंस. त्यावेळेला काव्या बोलते, काकू तुम्हीच बोललात ना माझा भूतकाळ तुमच्या समोर आणायचा म्हणून, मग मी माझा भूतकाळ तुमच्या समोर आणलाय काकू. तुमचा माझ्यावरती विश्वास नाही पण स्वतःच्या मुलावरती तर विश्वास असेल ना? तेव्हा मानिनीचे हातपाय थरथर कापायला लागतात. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ती पूर्णपणे हादरलेली असते. त्याच वेळेला काव्या बोलते, काय झालं काकू, काय झालं काय, बोला ना काकू, आता का गप्प आहात, बोबडी वळली काकू? म्हणून तर मी तुम्हाला सत्य सांगत नव्हते, पण तुम्ही मात्र माझ्यावरती खूपच दबाव आणलात, मला नाही नाही ते बोललात, माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवलेत. काकू मला माझं प्रेम मिळावं म्हणून मी खूप प्रयत्न केले, पण जेव्हा मला कळालं की आता ते प्रेम मला कधीच मिळू शकत नाही तेव्हा मात्र मी त्या गोष्टीकडे पाठ फिरवली. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काव्या मी तुझ्या भूतकाळाला माझ्यासमोर आणायला सांगितले, तू जीवाला का बोलवलंस? तेव्हा लगेच जीवा बोलतो, काव्या प्लीज. त्यावेळेला काव्या बोलते, जीवा सॉरी, येता जाता माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवतायत, येता जाता मला बोलतायत की तुझं बाहेर लफडं चालू आहे, तू माझ्या पार्थला फसवतेस. खरंच काकू मी तुमच्या पार्थ देशमुख यांना फसवलंय? स्वतःच्या मनाला विचारा, मी त्यांच्याशी लग्न करायला तयार झाले नव्हते, तर जबरदस्तीने माझं लग्न लावण्यात आलं, मला विचारलं सुद्धा नाही. काकू तुम्ही जर का मला विचारलं असतं की तुझं बाळा कुणावरती प्रेम आहे तर मी हो म्हटले असते.
तेव्हा मात्र मानिनी बोलते, काव्या तू काय बोलतेस आणि तू हे काय समोर सादर करतेस मला कळत नाही. उगाच पराचा कावळा करू नकोस. तुला मी एवढंच सांगितलं की तू तुझ्या बॉयफ्रेंडला माझ्या समोर आण. तेव्हा काव्या बोलते, एक मिनिट, माझा बॉयफ्रेंड होता पण आता मात्र आमच्यात तसं काही नातंच नाही आहे. काकू मी तुम्हाला सांगून सांगून थकले, पण तुम्ही मात्र माझ्यावरती अविश्वास दाखवताय. आता जर का तुम्हाला ऐकायचंच असेल तर ऐका, माझं तुमच्या मुलावरती म्हणजे जीवावरती मनापासून प्रेम होतं. जीवा आणि मी एकमेकांसोबत राहण्याची स्वप्न बघितली होती, पण आमच्या स्वप्नांची मात्र राख रांगोळी झाली. जे पदरात आलं ते आम्ही स्वीकारलं. जीवाने सुद्धा मला ठणकावून सांगितलं की तू आता हा विषय काढू नकोस, आपण आपलं प्रेम विसरूया आणि कायम आपलं नातं आपण सांभाळूया. तेव्हा मात्र मानिनीला धक्का बसतो आणि मानिनी बोलते, म्हणजे काव्या तुझा प्रियकर दुसरा तिसरा कोणी नसून जीवा आहे? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, हो काकू. काकू तुम्हीच सांगा, तुम्ही इथे आहात ना, घरातच राहता ना, तुम्ही मला कधी जीवाशी बोलताना किंवा त्या पद्धतीने वागताना बघितलं? काकू कोणती मुलगी आपला प्रियकर आपल्या घरातच असून सुद्धा एवढी शांतपणे त्या घरात जगेल? पण आम्ही मात्र ते नातं स्वीकारलं अगदी मनापासून. पार्थ देशमुख यांना फसवायचं नाही आहे मला, मी आत्ता पण त्यांना सत्य सांगू शकते, पण मला मात्र माझ्या तोंडाला लगाम लावावा लागतो, कारण नंदिनीताई आणि पार्थ हे सत्य पचवू शकणार नाही. त्यांना असंच वाटेल की त्यांनी आमच्या आयुष्यात ढवळाढवळ केली आणि मला पार्थ देशमुख यांच्याबद्दल काहीच असं वक्तव्य करायचं नाही. तेव्हा मात्र मानिनी काव्यासमोर हात जोडते आणि म्हणते, काव्या मला माफ कर. काव्या अगं मी काय समजत होते आणि तू काय निघालीस? काव्या तू तर तुझ्या बहिणीचा विचार करत होतीस आणि मी तर नको ते करून बसले. काव्या मला माफ कर. त्यावेळेला काव्या बोलते, जाऊ देत ना काकू, प्रत्येक गोष्टी आपल्या मनाला पाहिजे तशाच घडतात असं नाही. खरं सांगायचं तर कधी कधी आपल्याला अशा गोष्टींना सुद्धा सामोरं जावं लागतं ज्या गोष्टी आपल्या नशिबात कधीच नसतात, आणि मला त्या गोष्टींना सामोरं जावं लागतंय. काकू प्लीज तुम्ही समजून घ्या. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काव्या काव्या खरंच सॉरी, काव्या खरंच मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच काव्या बोलते, it's okay काकू, परत तुम्ही मला हा जाब विचारू नका. काकू मला माहिती आहे मी थोडीशी अल्लड आहे, थोडीशी लाडाने वागलेली आहे, थोडीशी जिद्दी आहे, कोणाचंही बोलणं ऐकून घेत नाही, फटकळ आहे, जिथल्या तिथे मी सगळ्यांना उत्तरं देते. पण एक गोष्ट मात्र नक्की काकू, मी कुणाला फसवू शकत नाही हा. काकू मी पार्थना सुद्धा आता सत्य सांगू शकते, पण मी का गप्प राहिले फक्त जीवामुळे. जीवा तुला तर माहिती आहे मी सडेतोड आहे, काकू, मी एखाद्यावरती जर का मनापासून प्रेम केलं ना तर त्या व्यक्तीला माझ्या आयुष्यातून कधीच वजा होऊ देत नाही. काकू, मी जीवावरती मनापासून प्रेम केलं, पण मी माझ्या ताईसाठी आणि पार्थसाठी ते प्रेम विसरले, कारण जीवाने तसं मला सांगितलं आणि जीवाने सांगितलं म्हणूनच मी त्या प्रेमातून बाजूला सुद्धा झाले. पण तुम्ही मात्र माझ्याबद्दल जर का असा विचार करत असाल काकू तर मला खरंच खूप वाईट वाटतंय. काकू प्लीज तुम्ही माझ्या मनाचा विचार करा. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय झालंय काव्या, अगं काय बोलतेस तू? तेव्हा लगेच मानिनी डोळे पुसते आणि बोलते, काही नाही ग, अगं काव्यावरती खूप दिवस झाले मी चिडत होते म्हणून ती आता माझी अगदी मनधरणी करत होती. खरं सांगायचं तर काव्यावरती मी उगाचच चिडत होते. तेव्हा मात्र लगेच नंदिनी बोलते, मी सांगत होते नाही तुम्ही काव्यावरती चिडू नका, ती खूपच साधी आहे. काव्या आहे ना माझी आहेच तशी, तिने जर का एखाद्याला माया लावली ना तर ती अगदी पोट भरून लावते. तेव्हा मात्र मानिनी हसायला लागते आणि म्हणते, हो काव्या खरंच खूप चांगली आहे. त्याच वेळेला मानिनी जीवाचा हात धरते आणि म्हणते, जीवा मला तरी असं वाटतं की तू नंदिनीला फसवू नयेस, हे सर्व सांगावंस. तेव्हा जीवा बोलतो, आई आई मी हे सर्व नंदिनीला सांगेन, पण वेळ आल्यावर, ही आता ती वेळ नाही. तेव्हा मात्र मानिनी खूपच घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर मानिनी जीवा आणि काव्यासोबत आहेच, पण पार्थ आणि नंदिनीला जेव्हा हे सत्य समजेल तेव्हा ती दोघंही हादरतील. नंदिनी काव्याला माफ करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.